रुपेशने मला वाटतं पकडलाय. बघा हा सीन बघा काय वाटतोय. बिल्डिंगच अशी लावलेली आहे ना की आतमध्ये जायला जागाच नाही आपल्याला सुद्धा. अभि अभि तिकडे शोधतोय. जबरदस्त, हा मस्त साईजचा पहिला Khekda. आपल्या गावच्या आजूबाजूचा संध्याकाळचा असा नजारा एकदम. हा बघा. आपल्या गावची शान, आपल्या गावचा Gothe khalati धबधबा आणि ही आपली वीरा, आपल्या गावातील सगळ्यात अतरंगी पोरगी. हाय मित्रांनो, आपण खाडीतले खेकडे कसे पकडतात हे आपण आपल्या काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. पण आता नदीतले खेकडे कसे पकडले जातात गोड्या पाण्यातले ते आपण आज बघणार आहोत आणि आजचा आपला हा व्हिडिओ त्याबद्दलच असणार आहे. आपण आलो आहोत आपल्या गावाला, आता दिवाळीची सुट्टी आहे तर आपण 4 दिवस आता आपल्या गावाला आलेलो आहोत Gothe khalatiला. आणि गावात बरीचशी मुलं आता मुंबईवरून आलेली आहेत, त्यामुळे आम्ही असाच एक फेरफटका म्हणून आम्ही आपल्या कड्याखाली म्हणजेच धबधब्याखाली आता जाणार आहोत. तिथे गोड्या पाण्यातले खेकडे कसे पकडले जातात ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला सुरू करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, आपण आता खेकडे शोधायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर माझ्या मागे बघत असाल तर आपल्या गावातली सगळी मुलं आहेत आणि ही आपली नदी आहे गावाच्या बाजूने वाहणारी, आणि आपण याच नदीत आता खेकडे पकडणार आहोत. तर ती पकडण्याची पद्धत, खेकडे पकडण्याची पद्धत कशी असते ती आपण आता बघूयात. तर मित्रांनो, इथे राज आणि आपला विशाल खेकडे पकडतोय. मला वाटतं कदाचित एक Khekda आपल्याला भेटलाय. अरे वा, जबरदस्त, आपला श्री गणेशा झालेला आहे मित्रांनो. बघा, सगळी आपली मंडळी खेकडे शोधतात आहेत आणि हळूहळू वरच्या साईडला जातात जिथे आपला धबधबा जिकडून येतो तिथे. अजून एक प्रयत्न चालू आहे. आपण कॅमेरा जरा जवळ घेऊन जाऊया.
असफलता आलेली आहे आपल्याला इथे मित्रांनो.
असफलता आली का? यश अजून आपल्याला मित्रांनो भेटलं नाही म्हणावं तसं. चला आपण पुढे बघूयात अजून जाऊन. जरा इकडे काही दगडांखाली आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला पण अनफॉर्च्युनेटली आपल्याला इकडे नाही भेटलाय अजून Khekda. आपल्या मुलांचं इथे म्हणणं आहे की आपल्याला चपटी दगड जे असते, जे प्लेन दगड असते, सपाट असते खालून, तिथे आपल्याला खेकडी जास्त भेटण्याचे चान्सेस असतात.
थांब, झापकून, हा.
थांबे, मी घालतो.
बघ वाघ.
अरे वाय, एक अजून किरवा भेटलेला आहे Khekda. अजून एक मोठी दगड आपण उचलून त्याच्याखाली Khekda आहे का बघतोय. आपला रुपेश गेला वाटतं.
किरवा आहे, किरवा आहे, असं दाखवले.
आशा दाखवलेली आहे आपल्याला असं विशालचं म्हणणं आहे. बघूया आपल्याला भेटतोय का आता Khekda. रुपेशने मला वाटतं पकडलाय. अरे वा, जबरदस्त. थर्ड वन, तिसरा. हे बघ, काही जण इकडे शोधतायत, काही जण तिकडे शोधतायत. दर्शन, अभि, रुपेश, राज, विशाल आहे इथे आणि बाकी लहान मुलं पण आहेत इथे सगळे. अनिल आहे मागे. आपण आता ह्या दगडाखाली जाऊन बघूयात. आपला विशाल बघतोय, या दगडाखाली Khekda असण्याचा चान्स आहे मित्रांनो, बघूया. मला वाटतं रुपेशला भेटला इकडे या साईडला. अरे वा, जबरदस्त. चला पुढे जाऊयात. आणि तिकडे जर तुम्ही त्या साईडला बघितलात ना, व्हाईट कलरचा, थोडं झूम करून दाखवतो मी तुम्हाला, तिकडे आपला धबधबा आहे आणि तिथपर्यंत आपण हळूहळू असं जाऊया त्या नदीच्या वाटेने. ही दुसरी मित्रमंडळी पण आता इकडे आलेली आहेत, एक, दोन आणि पुढे तिसरा आहे. सगळेजण आपले चालतायत. मस्त झाडांची सावलीवरती आलेली आहे नदीच्या पाण्यावरती आणि खूप शांत वातावरण वाटतंय आणि पाणी सुद्धा खूप गार आहे, खोल नाही आहे जास्त, डोपरवर पाणी असेल, त्यामुळे लहान मुलं वगैरे पण सगळी मजा करतात, एन्जॉय करतात. हे बघा हा सीन बघा काय वाटतोय. इथं प्रचंड मोठी अशी दगड आहे आणि ही दगड उचलायला दोघं जण प्रयत्न करतायत, विशाल आणि रुपेश. आणि मागे स्लीपला राज उभा आहे. अरे वा, जबरदस्त, एक Khekda भेटलाय.
दगड एवढी.
दाखव दर्शन.
चावला काय?
चावला म्हणतोय.
अगं चावलाय.
अरे चावलाय त्याला पकड.
दात पिशवीत टाक.
बारीक खेकडे खूप चावतात मित्रांनो.
सोड सोड तो जाल तो. काय केला तर काय नाही.
जोरात चावला वाटत त्याला, दाखव. नाही, थोडासाच लागलाय.
अरे.
दर्शन सोबतच आपण गेला व्हिडिओ बनवलेला खेकडे पकडण्याचा खाडीतला आणि त्याला बऱ्यापैकी तुमचा रिस्पॉन्स आलेला आहे मित्रांनो.
अरे वा, जबरदस्त कॅच पकडलेली आहे.
पाण्यात उचलली लगेच.
त्या पुढच्या दगडात होता ना तिकडून, राजनी तिकडून दगड उचलली आणि विशालने मागच्या साईडने पकडला. मस्त, हा मोठी साईज आहे मला वाटतं ना थोडीफार, ओके आहे. म्हणजे आता थोडीफार खेकडी आपल्याला भेटत चालली आहेत मित्रांनो. हे बघा इथे नदी आहे आणि या झाडाखाली इकडे दगडी आहेत आणि या दगडीखाली असण्याचे चान्सेस असतात खेकडी.
साईडला
पकड.
बघा, इकडे आहे कदाचित मित्रांनो.
बारीक आहे तो.
बारीकच भेटत. हा गोट्या पी पकडतोय.
परत अजून एक Khekda भेटलाय, छोटा आहे थोडा पण ठीक आहे.
ते आम्ही पाठी
पुढची दगड उचलूया आपण.
पकडला.
कुठे गेला?
हा बोल चला.
अरे वा, जबरदस्त काय पकडलाय मित्रांनो. क्विक रिएक्शन एकदम,
एकदम पक्का किरवा.
विदिन 1 सेकंद, एक सेकंदाच्या हात लगेच हात टाकून त्यांनी Khekda उचलला आपल्या विशालने. ठीक आहे, सगळ्या साईडनी फिल्डिंग लावलेली आहे. स्लिप मध्ये, फाईन लेगला, स्क्वेअरला, सगळीकडे प्लेअर आहेत आपले. आता रुपेश आपला दगड उचलतोय. हे बघा, असे चारी साईडने सगळेजण उभे आहेत, म्हणजे कुठल्याच साईडने तो Khekda पळू शकत नाही. ही दगड आपण उचलूयात. 2-3 आजूबाजूच्या दगड आपण उचलल्यात, पण तो कुठे लपलाय तो भेटतच नाहीये. ही दगड उचलून बघूया त्याच्यातून येतोय का. भेटला, भेटलाय वाटतं, भेटलाय. तर ना विशालनी पकडलेला आहे. थोडासा बारीक आहे पण ठीक आहे. अथक परिश्रमानंतर शेवटी भेटलाय. 2-3 दगडांखाली तो लपत होता सारखा कंटिन्यू. मित्रांनो, आपली सगळी मंडळी, मुलं, मोठी मुलं इकडे खेकडे शोधतायत, पण त्यासोबतच इथे काही छोटी मुलं आली आहेत मजा करायला, ते सुद्धा खेकडे शोधतायत. आणि इथे वेदला एक Khekda भेटलेला आहे मित्रांनो. हा बघा, एक छोटूसा Khekda त्याने सुद्धा पकडलेला आहे, मस्त एकदम. वेद अनिल बोत्रे, ते पण एन्जॉय करतात, त्यांना पण सगळं समजतंय खेकडी वगैरे कशी पकडायची, ते पण ट्रेनिंग घेत आहेत, मजा पण करतायत, सगळ्या गोष्टींचा आनंद ते घेत आहेत. सगळेजण आता आपल्या कोकणातले तर बहुतेक जण मुंबईला राहतात, त्याच्यातली पण 80% मुलं बहुतेक मुंबईलाच राहतात. पण आम्ही आता सगळे दिवाळीला गावी आलेलो आहोत आणि त्यातूनच असा मोकळा वेळ काढून आम्ही असंच फेरफटका मारायला आलेलो आहोत. आणि हीच मजा असते आपल्या कोकणातली आणि हेच खरं आपलं कोकणातलं काय बोलू शकतो आपण वैभव. आणि ह्याच सगळ्या गोष्टींमुळे कोकणात आपल्याला वारंवार यावंसं वाटतं, गावी वारंवार यावंसं वाटतं आणि ती मजा, तो निसर्ग वारंवार वेळोवेळी अनुभवासा वाटतो मित्रांनो.
पायाखाली आहे गोटू.
इथे Khekda आहे कदाचित, इकडे Khekda एक पकडण्याचा प्रयत्न करतात आहे, तो पळायच्या तयारीत आहे. अभिने पायाखाली दाबलेला आहे पण भेटला, परत कॅच पकडला. आणि इथे आपल्या राजनी पण, राज दाखव, राजनी पण एक Khekda पकडला छोटासा. मला वाटतं विशालने आपल्या पुन्हा एक Khekda पकडलेला आहे. थोडा, अरे पळत होता तो. चला पुढे जाऊयात आपण आता. अजून बिल्डिंगच अशी लावलेली आहे ना की आतमध्ये जायला जागाच नाही आपल्याला सुद्धा. भेटलाय भेटलाय.
4.3 साईज.
अनिलने एक अजून मस्त Khekda पकडलाय. हा बऱ्यापैकी मोठा आहे मला वाटतं, दाखव जरा. हा जबरदस्त, सुपर्ब. सगळ्यांना वाटलेलं की या दगडाखाली काय नसेल म्हणून सगळेजण पुढे पळाले, पण शेवटी आरुने तो दगड उचलला आणि अनिलने तो Khekda पकडला. आता सगळ्यांना जोश आलाय जरा, सगळेजण काही जण इकडे बघतायत, काही जण तिकडे पुढे आहेत, काही जण इकडे आहेत. प्रत्येक जण दगडांखाली बघतोय आणि एवढ्या मोठ्या मोठ्या दगडी उचलतायत सगळेजण. रुपेश आणि आपल्या विशालनी Khekda पकडलाय, बऱ्यापैकी साईज आहे याची. ओके, हा श्रेयसनी पण तिकडून एक पकडून आणलाय मित्रांनो. हा बघा मस्त, बऱ्यापैकी हा पण ओके आहे माझ्या मते. आणि कुठे तिकडे पकडलं ना त्या दगडांखाली तिकडे, अच्छा जबरदस्त. टाकतो पण मस्त, सुपर. हो वरती येतो, टाक लवकर, बंद कर. हे बघा एवढी खेकडी आतापर्यंत आपण पकडलेली आहेत. बाबा इकडे आहे मला वाटतं, चला बघूया. खूप आवाज चाललाय या साईडला.
साईज थोडी मोठी आहे.
अरे वा जबरदस्त, मस्त. अभिनी पकडलाय. अगं अभि तिघ तिघ पकडतायत. आपण खालून कॅमेरा मारूया इकडून. जबरदस्त. हे बघा ही लहान लहान मुलं कशी पकडतायत. जबरदस्त पकडलाय वाटतं, बघूया. अरे वा मस्त आहे बघा. बारक्याने बघा कसा, काय ना बाळा तुझं? भाविक. भाविकने आपला Khekda पकडला बघा, सुपर. बघा इकडे पकडला मला वाटतं अभिनी, कडक मध्ये एकदम. अरे वा जबरदस्त, हा मस्त साईजचा पहिला Khekda, एक नंबर. हा बघा मित्रांनो, अभिनी पकडलेला आपल्या, सुपर मस्त. अंगडे बघा कसे खोललेत त्यांनी, मस्त एकदम मोठे. Super super.
काय कुठं आला बरोबर धरला नाही बाबू.
अरे वा जबरदस्त. अजून एक Khekda आपल्या दर्शननी पकडलेला आहे मित्रांनो आता. आणि श्रेयसनी पण मस्त पकडला रे, मोठा एकदम, बऱ्यापैकी मोठा आहे हा पण.
आंगडा चावला.
अरे वा जबरदस्त, हा जबरदस्त, हा पण मोठा. दाखव जरा रुपेश, हा जरा एक. हा बघा, हा हा बऱ्यापैकी मोठा आहे. हा बघा दोन पकडली आहेत.
आणि ही पोरा काय पकडत काय करतात?
आणि इथे नुसता आवाज चालू आहे, नुसता आवाज.
विशालने अजून एक मस्त Khekda पकडलाय, जबरदस्त. अभि अभि तिकडे शोधतोय आणि कदाचित भेटलाय मला वाटतं एक, जबरदस्त. हे बघा मित्रांनो, आपल्या गावचा बंदर आहे. इथे पोहायला पण येतात मुलं आपल्या गावातली सगळी. पावसाळ्यात पाणी खूप खोल असतं, पण आता थोडं कमी खोल आहे त्यातल्या त्यात. पण बघितलं तर तुम्ही निळशार पाणी एकदम, जर पूर्ण बघितलं तर स्वच्छ क्लीन एकदम. काही जण पलीकडे गेली तिकडे पोहत, आणि आता काही जण आपण जी उरले आहोत ते आपण वरून जाऊया वरच्या साईडने. श्रेयस आणि आपला दर्शन दोघं जण जात आहेत. म्हणजे खेकडे पकडण्यासोबत पोहण्याची मजा सुद्धा सगळेजण घेत आहेत एकदम. हा बघा, बघितलं कसे सूर मारतात एकदम अतरंगी सारखे एकदम. पोहण्याची त्यांना प्रॅक्टिस असते, सवय असते. हा बघा, हा दुसरा एक गेला. पण आता मित्रांनो वरच्या साईडने जातोय. बघितलं तर तुम्ही सगळीकडे गवत खूप वाढलेलं आहे आता, कारण आताच पाऊस संपलेला आहे आणि दिवाळी नुकतीच सुरू झालेली आहे, त्यामुळे गवत अजून बऱ्यापैकी आहे इकडे. हे बघा, हा पूर्ण घनदाट असं जंगल आहे इकडे या साईडला. आणि जर तुम्ही बघितलं तर ठिकठिकाणी गवत सुद्धा बऱ्यापैकी वाढलेलं आहे. आणि ही आपली नदी इकडे या साईडला. मला वाटतं तिथे Khekda पकडलेला आहे दर्शनने आपल्या. कुठे भेटला? इथेच? अरे वा, जबरदस्त, बऱ्यापैकी मोठी साईज आहे याची पण. तर मित्रांनो आपण मला वाटतं आता जवळजवळ अर्धा पाऊण तास खेकडी पकडतोय, नदीतली खेकडी, दगडा खालची, म्हणजे दगड वगैरे उचलून आपण ती खेकडी पकडण्याचा प्रयत्न करतोय. माझा तर हा पहिलाच अनुभव आहे, पण रुपेश असेल आपला किंवा बाकीचे आपली सगळी गावातील मुलं आहेत ती येतात आणि कधी कधी तर रात्रीची पण खेकडी पकडायला येतात. आणि खेकडी पकडण्याच्या वेगवेगळ्या पद्धती असतात. मला वाटतं आपण काठीला तर गळ लावून आपण त्याला वेगवेगळ्या त्याला घास खेकड्यांचा खाणं असेल ते लावून सुद्धा आपण खेकडी पकडतो. आणि मग ते खाण्यासाठी खेकडे ते बिळातून बाहेर येतात, आपण दगडाच्या बाजूला ठेवतो आणि त्या पद्धतीने सुद्धा ती खेकडी पकडली जातात. पण आपण आता सिंपल पद्धतीने पकडतोय, म्हणजे फक्त आपण दगड उचलतो आणि त्या दगडाखाली जर Khekda असेल तर तो आपण पकडतोय. तर आतापर्यंत मला वाटतं आपण बरीच माझ्या मते 20च्या आसपास रुपेश पकडली असतील ना खेकडी?
आरामात.
20च्या आसपास आपण आतापर्यंत खेकडी मित्रांनो पकडलेले आहेत. आणि आपल्या रुपेशच्या हातात ती खेकडी आहेत. हे बघा, दाखव रुपेश एकदा आपल्या सगळ्यांना. हे बघा, जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त पिशवी भरलेली आहे मित्रांनो. आणि त्यातली 4 ते 5 खेकडी खूप मोठ्या साईजची आहेत, बऱ्यापैकी एकदम मोठी आहेत. आणि आता आपण अजून पुढे जाणार आहोत, आपल्या धबधब्याखाली सुद्धा जाणार आहोत. तर अजून आपल्याला किती खेकडी भेटतायत ते सुद्धा आपण आता बघूयात. चला. हे बघा मित्रांनो, आतापर्यंत ही एवढी खेकडी झालेली आहे. थोडंसं झूम करूयात आपण. हे बघा, बघा ही काय काय खेकडी तर खूप मोठ्या साईजची आहेत, बऱ्यापैकी मोठ्या साईजची आहेत. सुपर.
नाही, ह्याच्या खाली हाय हाय, ह्याच्या खाली पण आहे मित्रांनो. हा बघा, मागच्या साईडने गेला मला वाटतं तो कदाचित, आणि अभिने तो Khekda पकडलाय. छोटासा आहे पण ठीक आहे, आपण तो सुद्धा घेऊयात आता. मित्रांनो, जर तुम्ही आजूबाजूला बघितलात तर केवढं घनदाट जंगल आहे सगळीकडे इथे आपल्या, आणि ह्या घनदाट जंगलातून आपली ही नदी वाहत येते आणि खूप सुंदर असा हा नजारा वाटतो. पावसाळ्यात तर खूप भारी वाटते या सगळी. आपलं गाव आहे ते त्या साईडला आहे तिकडे, आणि इथे आपला अभि आणि तिकडे दर्शन खेकडी शोधण्याचा प्रयत्न करतात आहेत. ॲक्च्युली असं दगडांखालून आपण ती खेकडी शोधतो तर थोडीफार रिस्क सुद्धा असते कधी कधी, पण तरीसुद्धा आपण सगळे गावातील मंडळी किंवा मुलं, आपल्याच गावात नाही सगळ्या गावांमध्ये अशी खेकडी पकडली जातात बऱ्याच ठिकाणी, आणि ती एक मजा असते वेगळी, आणि तीच मजा घेण्याचा, अनुभवण्याचा आपण आज इथे प्रयत्न करतोय सगळेजण. मित्रांनो, फुल एकदम जी पेंटिंग असते ना त्यासारखं हे चित्र वाटतंय. खूप सुंदर असा हा नजारा वाटतोय, म्हणजे मनाला अत्यंत शांतता, अत्यंत प्रसन्नता या ठिकाणी आपल्याला येऊन भेटते. हो, असं दगडींमधून झाडा झुडपातून असं वाट काढून आपल्याला जावं लागतंय, आणि तिथेच पुढे आपला धबधबा आहे. मित्रांनो, दगडींवर काही काही ठिकाणी शेवाळी सुद्धा असते, त्यामुळे खूप सावकाश आपल्याला चालावं लागतं, कारण पाय घसरून पडण्याची शक्यता सुद्धा इकडे जास्त असते. बघा मित्रांनो, वरून मस्त पाणी वाहत येतं एकदम आदत आपटत असं कमी आहे पण बऱ्यापैकी आहे, छान वाटतंय बसायला इकडे. आणि हे वाहत वाहत असं इथे या साईडला पाणी जातंय पुढे तिकडे. ह्या ठिकाणी बसण्याचा, अशा निसर्गाच्या ठिकाणी बसण्याचा जो आनंद असतो, जे सुख असतं ना, ते शब्दात कधीच सांगता येत नाही मित्रांनो. त्यामुळे तुमच्या पण गावी असा काही निसर्ग असेल, अशी काही जागा असेल जिथे जाऊन तुम्ही चांगला वेळ घालवू शकता आपल्या गावातील मित्रांसोबत, माणसांसोबत, तर ते नक्कीच एकदा कधीतरी अनुभवा. बघा, खूप भारी वाटतं. आणि तुम्ही बघितलं तर किती भली मोठी अशी दगड आहे तिथे. बघा, हा दगड सुद्धा किती मोठा आहे. थोडं झूम करून तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा माणसांच्या हाईटपेक्षा उंच असेल, 1.5 पट वगैरे, एवढा मोठा हा दगड आहे. आणि इथे ह्या साईडला पण पुढे खूप मोठा आहे बघा. हा आता कॅमेरामध्ये पण येत नाही, वाईड अँगलने दाखवतो तुम्हाला. बघा, हा दगड पण माणसाच्या 1.5 पट असेल माझ्या मते अंदाजे. आणि वेगळंच निसर्गाचं रूप आपल्याला इथे सुद्धा अनुभवायला भेटतंय. तर मित्रांनो, हा एक पाण्याचा डोहा आहे, इथे बऱ्यापैकी खोल पाणी असतं आणि इथेच या ठिकाणीच आपण आपला जो एक पावसाळ्यातला व्हिडिओ होता तो बनवलेला. आपण त्याच्यात आपला गावचा धबधबा पावसाळ्यात कसा असतो ते आपण दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला. इथे आपण पोहण्याचा वगैरे आनंद घेतलेला. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, त्याचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर इथे सुद्धा मस्त आपल्या गावातील मुलं मंडळी पोहण्याचा वगैरे मनमुराद आनंद घेत असतात. तर आपण आता जवळच आलोय धबधब्याच्या, इथून आपल्याला धबधबा आपला दिसतोय. तर धबधब्याच्या खालून हे दृश्य कसं दिसतंय हे आपण लवकरात लवकर बघूयात. चला, आपला धबधबा आहे जो तो ह्या साईडला आहे आणि तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला एक दरड कोसळल्यासारखी दिसेल. त्या 2-3 दगडी, मोठ्या मोठ्या दगडी इथून कोसळत आलेल्या आहेत आणि झाडं वगैरे ते सगळे तोडत इकडे खाली आलेले आहेत. हे बघा, ही जी सुकलेली सगळी झाडांची लाईन दिसते ना, तिथून ही दगडं कोसळत आलेली आहेत आणि खूप मोठे मोठे दगड आहे. बघा, हा त्याच्यातला एक दगड आहे, तिथे पुढे एक तो तिथे आहे, त्या साईडला तिथे आहे. म्हणजे केवढ्या जोरात ती दगड इथे आपटली असेल आणि जोरात आपटून त्याचे पण तुकडे झालेले आहेत. हे बघा, थोडंसं झूम करून दाखवतोय बघा, तुम्हाला समजेल दगडाचे झालेले तुकडे. तर मित्रांनो, आम्ही आता गावातील सगळी मुलं मस्त फेरफटका मारत आपल्या धबधब्याखाली आलेलो आहोत, आमच्या Gothe khalati गावच्या धबधब्याखाली. आणि इकडचं वातावरण एकदम भारावून जाण्यासारखं आहे आणि त्यामुळेच आम्ही आवर्जून कधी 2-4 दिवस कधीही गावी आलो ना आम्ही, तरी इथे आम्ही गावातील मुलं राहून नक्कीच मारतो. आम्ही जे बोलतो ना की आमच्या Gothe khalati गावची शान आहे हा आमचा Gothe khalati धबधबा. खूप सुंदर दृश्य वाटतंय मित्रांनो, बघा, सुपर सुपर. आपण अजून थोडंसं पुढे जाऊयात. पावसाळ्यात आपल्याला ॲक्च्युली धबधब्याखाली जाता नव्हतं आलं, कारण तेव्हा तिथे खूप पाणी होतं. पण आता ते दृश्य मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा सगळेजण तिथून खाली उतरत आहेत. सुंदर सुंदर वाटतंय सगळं बघायला. तो पाणी बघा कसं वाहतंय, काय फोर्स आहे पाण्याला, एकदम जबरदस्त सुपर आहे बघा. आणि दर्शन आणि अभि वरती जात आहेत आपल्यासोबत तिथे धबधब्याखाली. आणि तो सुंदर नजारा थोड्याच वेळात मित्रांनो आता आपल्याला दिसणार आहे, अनुभवायला भेटणार आहे मित्रांनो. पाण्यातून आपल्याला असं वरती जावं लागतंय. वाटतंय मित्रांनो आपल्या गावची शान, आपल्या गावचा Gothe khalati धबधबा. वा, काय सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. बघा, उंचच उंच डोंगर, कातळ आणि त्या कातळावरून असं उंचावरून फेसाळत वाहणारं, आदळणारं ते पांढरं शुभ्र असं पाणी. वा, खरंच मजा आली बघून हे सगळं. सुपर अमेझिंग असा हा नजारा आहे बघा. झूम करून बघूयात आपण.
हे बघा, आता नोव्हेंबर महिना सुरू आहे तरी किती पाणी आहे बघा, आणि फोर्सनी पाणी आहे. आणि आपला दर्शन आणि अभि तिकडे गेलेले आहेत. आपण सुद्धा थोडंसं पुढे जाऊयात अजून हळूहळू. आता आपण मित्रांनो धबधब्याच्या एक्झॅक्टली खाली आहोत. तुम्हाला कदाचित माझा आवाज सुद्धा येत नसेल, एवढं त्या पाण्याचा आदळण्याचा आवाज आपल्याला इकडे येतोय. आणि पांढरं शुभ्र पाणी फेसाळत वरून येतंय बघा. कडक कडक मजा आली सगळं बघा. किती उंचावरून हे पाणी येत आहे. मी वाईड अँगलने तुम्हाला हा शूट दाखवतो मित्रांनो, तरी सुद्धा केवढं मोठं वाटतंय सगळं बघताना. मित्रांनो खरंच ही जागा आहे ना, ह्या जागेचा शब्दात वर्णन नाही करता येत आहे. आता बऱ्यापैकी संध्याकाळ झालेली आहे मित्रांनो, त्यामुळे आपण आता आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करूया. जवळजवळ मला वाटतं 5:30 वाजून गेलेले आहेत, 6 वाजता अंधार होतो, त्यामुळे आपण आता लवकरात लवकर आपल्या घराकडे प्रस्थान करूयात. चला मित्रांनो, आपण आता आपल्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आणि तुम्ही जर तिकडे बघितलात तर आपलं गाव आहे तिकडे पुढे, आणि आपला मंगेशदा चालतोय. शेती वगैरे कापणी वगैरे सगळी झालेली आहे. इथे भात शेती केलेली. हे बघा, आपण तिकडे होतो आपल्या धबधब्याच्या इथे. तर तुम्हाला तो व्हाईट कलरचा तिकडे दिसत असेल तर हा बघा. आणि आपण आता तिथून चालत आलेलो आहोत. आणि हा आपल्या गावच्या आजूबाजूचा संध्याकाळचा असा नजारा. तर बऱ्यापैकी आपण आता खेकडीसुद्धा पकडलेली आहेत. आपण आता थोड्याच वेळात जाऊन बघूयात आपण किती एकूण खेकडी पकडलेली आहेत. आणि त्यासोबतच आपण आपल्या धबधब्याच्या इकडे पण गेलेलो. पावसाळ्यात आपण गेल्या वर्षी व्हिडिओ केलेला, पण आपल्याला धबधब्याच्या खाली बेसजवळ जाता नव्हता आलं, कारण खूपच पाण्याचा फोर्स होता प्रचंड असा. पण आता आपण गेलेलो आहोत आणि तुम्हाला तो तिकडचा नजारा, धबधब्याच्या खालून जे दृश्य दिसतं ते दाखवण्याचा प्रयत्न आम्ही केला. तर खूपच सुपर अशी मजा केली सगळ्यांनी. फेरफटका आपल्या आजूबाजूच्या परिसरातला, गावच्या आजूबाजूच्या परिसरातला होता. तर तो तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही नक्कीच सांगा. आपण आता लगेचच जाऊन खेकडी बघूयात. मित्रांनो, आपण आता ही सगळी खेकडी काढलेली आहेत मंगेशदाने. हे बघा, आणि सगळेजण इथे बघा, इथे वाट्याला सगळेजण आलेले आहेत. 1 2 3 4 5 जण. आणि ही आपली वीरा, आपल्या गावातील सगळ्यात अतरंगी पोरगी वीरा. हाय कर, हाय कर, पहिला हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना हाय कर. हे बघा एकदम अतरंगी वीरा, हाय, मस्त क्यूट आहे एकदम. बघा. हे चावतील बाळा, नको. तर मित्रांनो, आपण आता नुकतंच आपल्या घरी परत आलेलो आहोत. आपण या व्हिडिओमध्ये Khekdi kashi pakdtat, नदीतली खेकडी दगडाखालून म्हणजे दगड उलटून, ती पद्धत आपण आज दाखवलेली आहे. वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यातीलच ही एक पद्धत आपण आज दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आता दिवाळीला सगळेजण गावाला आलेले आणि त्यामुळेच आपण सहज एक फेरफटका मारायला गेलेलो, त्यात आपण Khekdi pakdtat ते दाखवलेलं आहे. आणि त्यासोबतच आपण आपल्या धबधब्याखाली, Gothe khalati गावच्या धबधब्याखाली सुद्धा आपण गेलेलो होतो आणि तो नजारा सुद्धा दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न केला. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला आवर्जून कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.